इतर वेळी ईडीच्या रडारवर विरोधी पक्षातले आमदार, खासदार, माजी मंत्री यांचा समावेश असायचा. मात्र यावेळी ईडीने विरोधी पक्षातल्या दोन सर्वात महत्त्वाच्या नावांच्या विरोधात आपला मोर्चा वळवलाय. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि काँग्रेसच्या प्रमुख नेत्या व राज्यसभा सदस्य सोनिया गांधी यांचं नाव ईडीने एका मनी लॉन्ड्रिंग प्रकरणातल्या आरोपपत्रात दाखल केलंय. हे आरोपपत्र national herald प्रकरणाशी संबंधित खटल्यासंदर्भातलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या प्रकरणाचा तपास सुरूच आहे आणि आता सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या विरोधात ईडीने गुन्हा दाखल केलाय. पण हे प्रकरण नेमकं काय आहे, याचा राजकीय आणि कायदेशीर अर्थ काय आहे, ईडीने त्यांच्यावर काय काय आरोप केलेत आणि यात कोण कोण सामील आहेत, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. सुरुवात करू national herald पासून. national herald एक इंग्लिश पेपर होतं जे एकोणीसशे अडतीस साली भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सुरू केलं होतं. या न्यूजपेपर मागचा उद्देश होता स्वातंत्र्य संग्रामाला बळ देणं आणि ब्रिटिश सत्तेविरोधात पत्रकारितेच्या माध्यमातून आवाज उठवणं. या वृत्तपत्राची मालकी असोसिएट जर्नल्स लिमिटेड या कंपनीकडे होती. ही कंपनी एकोणीसशे सदतीस मध्ये स्थापन झाली होती आणि जवळपास पाच हजार स्वातंत्र्य सैनिक तिचे शेअर होल्डर होते. नेहरूंनी स्वतःही यामध्ये लिखाण केलं होतं. त्यांची रोखटोक शैली आणि आक्रमक लिखाण पाहून एकोणीसशे बेचाळीस साली ब्रिटिशांनी हा पेपर बंद पाडला. मात्र एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये तो पुन्हा सुरू झाला. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाल्यानंतर नेहरूंनी पंतप्रधान म्हणून जबाबदारी स्वीकारल्यामुळे ए जे एलचं अध्यक्षपद सोडलं. मात्र काँग्रेस पक्षाचा या न्यूजपेपरवर प्रभाव कायम राहिला. नॅशनल हेराल्डने अनेक दशकं देशातल्या अग्रगण्य पत्रकारांची फौजच तयार केली. आता समजून घेऊ मूळ वादाचा मुद्दा, ज्यामुळे गांधी फॅमिली अडचणीत आली आहे. तर या national herald केसच्या प्रकरणाची मूळ आहेत असोसिएट जर्नल्स लिमिटेड आणि यंग इंडियन प्रायव्हेट लिमिटेड या दोन कंपन्यांमध्ये. नॅशनल हेराल्डची जरी दोन हजार आठ मध्ये छपाई थांबली तरी असोसिएट जर्नल्स लिमिटेड ही कंपनी काम करतच राहिली. तिच्याकडे अजूनही देशभरात दिल्ली, लखनौ, मुंबई यांसारख्या ठिकाणी सुमारे दोन हजार कोटी रुपयांहून अधिक किमतीच्या मालमत्ता होत्या. त्यानंतर दोन हजार दहा मध्ये काँग्रेस पक्षाने ए जे एलला नव्वद पॉईंट पंचवीस कोटी रुपयांचं व्याजमुक्त कर्ज दिलं. उद्देश होता कंपनीला सावरणं आणि छपाई पुन्हा सुरू करणं. त्याच काळात वर जी सांगितली ती यंग इंडियन प्रायव्हेट लिमिटेड नावाची एक नवीन कंपनी स्थापन झाली. तो काळ होता नोव्हेंबर दोन हजार दहा. ही कंपनी सेक्शन ट्वेंटी फाय अंतर्गत रजिस्टर करण्यात आली, म्हणजे सामाजिक कार्यासाठी असलेली नफा न घेणारी कंपनी. या कंपनीत सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांचा प्रत्येकी अडतीस टक्के हिस्सा आहे, तर चोवीस टक्के हिस्सा काँग्रेस नेते मोतीलाल वोरा आणि ऑस्कर फर्नांडिस यांच्याकडे होता. थोडक्यात गांधी घराणं आणि घराण्याच्या सर्वात निष्ठावंत काँग्रेस नेत्यांकडे याची मालकी होती. यानंतर एक महत्त्वाची घडामोड घडली. नॅशनल हेराल्डला दिलेलं कर्ज परत न मिळाल्याने काँग्रेस पक्षाने हे कर्ज फक्त पन्नास लाख रुपयात यंग इंडियन प्रायव्हेट लिमिटेड या नव्याने स्थापन केलेल्या कंपनीला ट्रान्सफर केलं. म्हणजेच डिसेंबर दोन हजार दहा मध्ये यंग इंडियनने ए जे एलचे नव्याण्णव टक्के शेअर्स विकत घेतले, तेही केवळ पन्नास लाख रुपयांमध्ये. यामुळे यंग इंडियनला ए जे एल आणि त्याच्या बहुमूल्य मालमत्तेवर पूर्ण नियंत्रण मिळालं. ईडीने या आरोपपत्रात हेच म्हटलंय. आरोपपत्रानुसार ए जे एलला काँग्रेसकडून घेतलेले नव्वद पॉईंट एकवीस कोटी रुपयांचं कर्ज फेडायचं होतं.
परंतु काँग्रेसने असं मानलं की एजेएल नव्वद पॉईंट एकवीस कोटी रुपयांच्या कर्जाची परतफेड करू शकणार नाही. त्यामुळे एजेएल कंपनी सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या मालकीच्या नव्याने स्थापन झालेल्या यंग इंडियन कंपनीला पन्नास लाख रुपयांनी विकण्यात आली. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे प्रकरण उघड कसं झालं? दोन हजार बारा मध्ये भाजपा नेते डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी यांनी न्यायालयात याविरोधात तक्रार केली होती. त्यांनी आरोप केला की गांधी कुटुंबाने काँग्रेस पक्षाच्या पैशांचा वापर करून एजेएल वर कब्जा मिळवला आणि त्याच्या मालमत्तेचा फायदा घेतला. त्यांच्या आरोपानुसार पन्नास लाख रुपयांच्या सौद्याआड दोन हजार कोटी रुपयांची मालमत्ता मिळवणं ही सरळ सरळ फसवणूक आहे. यानंतर पुढे केंद्रात सत्ता बदल झाल्यानंतर ईडीने दोन हजार एकोणीस मध्ये या प्रकरणात तपास सुरू केला. त्याच वर्षी पंचकुला येथील एक महत्त्वाचा प्लॉट जप्त करण्यात आला, जो पूर्वी काँग्रेस सरकारने एजेएल ला दिला होता. यानंतर दोन हजार बावीस मध्ये सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांची चौकशी करण्यात आली. गेल्या काही वर्षात ईडीने आपली चौकशी अजूनच तीव्र केली आहे. दोन हजार तेवीस मध्ये ईडीने असोसिएट जर्नल्स लिमिटेड आणि यंग इंडियनशी संबंधित सातशे बावन्न कोटी रुपयांच्या मालमत्ता तात्पुरत्या स्वरूपात जप्त केल्यात. अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ईडीने सहाशे एकसष्ट कोटींची मालमत्ता जप्त करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ईडीने या प्रकरणात औपचारिक चार्जशीट कोर्टात दाखल केलं होतं. ईडीच्या चार्जशीटमध्ये असं म्हटलंय की काँग्रेसने दिलेलं नव्वद पॉईंट एकवीस कोटींचं कर्ज फक्त पन्नास लाख रुपयांना यंग इंडियन कंपनीला दिलं. जी कंपनी समाजसेवेसाठी असावी अशी अपेक्षा असताना तिचा व्यावसायिक फायद्यासाठी वापर केला गेला. या व्यवहारातून ईडीच्या मध्ये अठरा कोटींच्या बनावट देणग्या, अडतीस कोटींचं फसवं भाडं आणि एकोणतीस कोटींच्या बनावटी जाहिरात उत्पन्न मिळालं. यंग इंडियन ही सेक्शन ट्वेंटी फाय कंपनी असल्यामुळे तिला नफा मिळवणं किंवा वाटून देणं कायद्याने बंदी आहे. त्यामुळे हे व्यवहार संशयास्पद ठरतात. आता या प्रकरणाची पुढील सुनावणी पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी विशेष न्यायालयात होणार आहे. त्यामुळे आता सोनिया गांधी आणि राहुल गांधी भ्रष्टाचाराच्या प्रकरणात अडचणीत येणार का? मनी लॉन्ड्रिंगचा आरोप खरा ठरला तर या दोन नेत्यांना जेलची हवा खावी लागणार का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आता येणाऱ्या काळातच मिळतील. राजकारणातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.